अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायु मिळू शे दीर्घायुष मिळो <clears throat> अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, नवरात्रीचे काल लगभग सगळ्यांची, महिलांची असून पुरुषांची असून, जेवढं महिला देवीचं करतात तेवढंच पुरुष करत असतात. कारण बघा, घरातली घटस्थापना करणं, पूजा करणं ज्या स्त्रिया करतात त्यांना साहित्य आणून देणं सुद्धा पुरुषांचं काम असतं, त्यामुळं ते सुद्धा मेहनत करतात. अशा ह्या सगळ्या घरातील संसारिक परमार्थिक कुटुंबाला दुर्गा मातेचा खूप खूप आशीर्वाद मिळेल, त्यांचं खूप चांगलं होईल अशी अपेक्षा करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या काल नवरात्र झाली आणि नवरात्रीत घट बसवले असतील, कोणी कलश पूजन केले असेल, कोणी कलश पूजन केले नसेल, पानावरती देव बसवले असतील, अशा सगळ्यांसाठी उपाय मी सांगणार आहे. आज करायचा आहे. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि आज जो दुसरा दिवस आहे ब्रह्मचारिणी रूपात आपल्याला ही पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तर अशा ह्या नवरात्रीत आपल्या घरामध्ये अखंड स्थिर भरपूर लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय नक्की करा. उपाय केल्यानंतर तुम्हाला बघा वर्षभरात फरक पडेल. उपाय करत असताना फक्त श्रद्धेनं, विश्वासानं आणि पॉझिटिव्ह झालेलं आहे असं म्हणून जर केला तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. आता हा उपाय फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असताना तुम्ही कष्ट न करता, काम न करता बसून चालत नाही. तर तुमचा व्यवसाय असेल, नोकरी असेल, जे काय तुम्ही मेहनत करत असाल त्यातून येणारा जो पैसा आहे तो टिकत नाहीये किंवा आलेला पैसा असाच जातो, वाढत नाही, त्यासाठी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. म्हणजे कष्ट करता, व्यवसाय आहे, मेहनत करता, त्यातून येणारा पैसा तुम्हाला अखंड स्थिर आणि वाढण्यासाठी हा उपाय नक्की तुम्ही उपाय करा. बघा, <clears throat> माता दुर्गा माता, माता लक्ष्मी, माता तुळजाभवानी, ज्या काही मातेची रूपं आहेत ती या नऊ दहा दिवसात नवरात्रीत प्रत्येकाच्या घरामध्ये हजार पटीने सूक्ष्म रूपात वास करत असते. आणि आज ह्या दुर्गा मातेच्या सेवा आपल्याला करायची आहे. कोणी दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असेल तर कुंकुमार्चन नक्की करा, त्याचा सुद्धा तुम्हाला लाभ होईल. आता कालपासून मी आणि माझ्या मुलीने दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं संपूर्ण दररोज संपूर्ण पारायणचा संकल्प केला आहे. दहा दिवस, यावर्षी दहा दिवस नवरात्र आहे, त्यामुळे दहा दिवस आम्ही दोघी करतोय. आणि त्याचबरोबर मी स्वतः अकरा वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र कुंकुमार्चन करत केलेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्या सेवा करा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. आता बघा, हा जो मी उपाय सांगणार आहे तो पिरियड, सुतक, विटाळ ह्या कालावधीत करता येणार नाही. तुमच्या घरात दुसरी कोणी व्यक्ती करत असेल तर चालेल, पण तुम्ही हे करू शकत नाही. विटाळ असेल, तर करायचं नाही, सुतक असेल तर करायचं नाही, पिरियड्स असतील तर तुमच्या घरातलं कोणीही करू शकतं. आता आज मंगळवार आहे, माता लक्ष्मीचा वार आहे, त्यामुळे नक्की खूप चांगला दिवस आहे, त्यामुळे उपाय नक्की करा. काय करायचं बघा, एक शंभरची असू दे नोट, दोनशेची असू दे, पाचशेची असू दे, पन्नासची असू दे, दहाची असू दे, वीसची असू दे, नोट फक्त पाहिजे, रुपये नाही. मग नोट कितीची पण चालेल, दहा, वीस, पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे, कुठलीही चालेल. त्या नोटेला दालचीन पावडर काय करायचं, एक ताट स्टीलची डिश घ्यायची, त्या डिशमध्ये ती नोट ठेवायची, त्या नोटेला संपूर्ण दालचीन पावडर. आता दालचीन पावडर जी आहे ती तुम्ही दालचीन जी आहे ती चांगल्या पद्धतीची चांगल्या प्रतीची घेऊन त्याची मिक्सरमध्ये पावडर करून ती दालचीन पावडर संपूर्ण नोटेला लावायचं. त्या नोटेला गुलाब अत्तर, आता बघा इथे गुलाब अत्तर लावायचं आणि संपूर्ण नोट ती फिरवायची, किंवा ह्या बोटानं गुलाब अत्तर थोडंसं घ्यायचं आणि संपूर्ण नोटेला लावायची दोन्ही बाजूला. त्याच पद्धतीनं दोन्ही बाजूला दालचीन पावडर पुसायची. जरी संपूर्ण नाही लागली तर त्याचा वास जरी लागला तरी चालेल. आणि त्यानंतर त्या डिशमध्ये ठेवायची दालचीन लावलेली नोट, गुलाब अत्तर आणि दालचीन पावडर लावलेली नोट त्या डिशमध्ये ठेवायची. देवघरात बसायचं, घटासमोर बसायचं, किंवा तुम्ही कलश पूजन केला असेल तिथे जिथे घट बसवलं असेल, माता लक्ष्मी असेल, तुळजाभवानी, कुठली नाही कुठली देवीची, अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल, त्या देवीसमोर ही प्लेट ठेवा, डिश ठेवायची, त्यामध्ये नोट ठेवायची, हळद कुंकू, अखंड तांदूळ अक्षदा बनवून घालायचं, म्हणजे हळदी कुंकू लावून. आणि त्यानंतर त्यावरती अखंड सुरळी असलेली दालचीन, न तुटलेली न फुटलेली अशी दालचीन त्यावरती ठेवायची. एक तमालपत्र घ्यायचं, त्या तमालपत्रावरती, तमालपत्र जे आहे ते देठ आणि शेंडा असावं, कुठेही फाटलेलं नसावं, चांगलं. त्यावरती तुमची इच्छा लिहायची, हिरव्या पेननं किंवा निळ्या, काळा पेन वापरायचा नाही, लाल वापरायचा नाही, फक्त हिरवा किंवा निळा. हिरव्या पेन वापरला तर अतिशय चांगलं. त्या पेनवरती तुमची इच्छा लिहायची, इच्छा एका शब्दात लिहायची. आता तुम्हाला मी एक सांगते, मला गाडी पाहिजे, गाडी मला मिळाली आहे असं म्हणायचं आणि ती गाडी. मला नोकरी पाहिजे तर मला नोकरी मिळाली आहे, त्यासाठी नोकरी मिळाली आहे, नोकरी मिळाली, गाडी घेतली आहे, घर घेतलं आहे, एवढं लिहायचं पॉझिटिव्ह. तीनच वाक्य, म्हणजे एवढं, मी गाडी घेतली आहे, मला गाडी घेत घ्यायची आहे, मी गाडी घेणार आहे नाही, मी गाडी घेतली आहे, मला नोकरी लागली आहे, मी घर घेतलं आहे, माझं लग्न झालं आहे, मला बाळ झालं आहे. म्हणजे जी इच्छा तुमची आहे ती पॉझिटिव्ह, म्हणजे मॅनिफेस्टिंग करायचं, ती त्या तमालपत्रावरती ठेवायचं, ती तमालपत्र त्या नोटेवरती ठेवायची, जी दालचीन तुम्हाला सांगितली ती अखंड दालचीन त्या तमालपत्रावरती ठेवायचं, नोट त्याच्यावरती तमालपत्र, त्याच्यावरती दालचीन, त्याची संपूर्ण गोल सुरळी करायची. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं, त्याला कलाव्याचा दोरा बांधायचा. आता ही नोट आहे समजा, ह्या नोटेवरती तुम्ही तमालपत्र जे विश लिहिले ते लिहाय ठेवायचं आणि जी ही नोट आहे ह्याला दालचीन गुलाब अत्तर लावलेला आहे, त्यावरती विश लिहिलेली तमालपत्र, त्यावरती अखंड दालचीन, अखंड दालचीन पावडर नोटेला लावली आहे आणि अखंड दालचीन आपण ह्या तमालपत्रावरती ठेवायचं. गोल अशी सुरळी करायची आणि ह्याला कलाव्याचा दोरा बांधायचा. बघा अशी सुरळी करायची दालचीन आणि तमालपत्र घालून आणि कलाव्याचा दोरा बांधून ही सुरळी आपण दिवसभर दुर्गा माता असेल, महालक्ष्मी असेल, तुळजाभवानी असेल, अन्नपूर्णा असेल, घट असेल त्याच्यासमोर ठेवायची. आज संपूर्ण दिवस रात्री दिवसभरात कधीही उपाय करू शकता. आणि त्यानंतर एक हजार आठ वेळा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. कोणता? ओम श्रीम महालक्ष्मी नमः. हा जप एकशे एक हजार नाही सॉरी एक हजार आठ वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमची इच्छा बोलून उठायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी ही सुरळी काय करायचं, तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा तुमच्या पैशाच्या गल्ला जिथं ठेवता तिजोरीमध्ये, पर्समध्ये, शक्यतो तिजोरीमध्ये आणि व्यवसायाच्या गल्ल्याच्या ठिकाणी ठेवायचं. पुढच्या वर्षी ही नोट तुम्ही काय करायचं हे मी सांगणार नंतर पुढच्या वर्षी, पण हे वर्षभर तुम्ही तुमच्या कपाटात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी हा उपाय नक्की करा. बघा, माता दुर्गा माता, महालक्ष्मी माता, पार्वती माता, ज्या काय देवींची नऊ रूपं आहेत ती ह्या पृथ्वी तलावरती प्रत्येकाच्या घरामध्ये हजार पटीनं काय वास करत असतात. त्यामुळे उपाय नक्की करा, ह्याचा फायदा तुम्हाला होणार, एक हजार टक्के होणार. उपाय फक्त श्रद्धेनं विश्वासानं करा. उपाय करत असताना कष्ट, मेहनत आणि व्यवसाय जो आहे त्यामध्ये लक्ष घाला, नक्की त्याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. नवरात्रीतल्या दुसऱ्या दिवसाच्या तुम्हाला खूप शुभेच्छा आणि ब्रह्मचारिणी जी माता आहे तिचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद आहे. जे जे तुम्ही मागितलं आहे ते सगळं तुम्हाला तिनं दिलेलं आहे असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.